सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा येवतकर आपणा सगळ्यांचे Savitri News India चॅनलमध्ये पुनश्च एकदा मनपूर्वक सहर्ष खूप खूप स्वागत करते. काय मग बाल दोस्तांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? असेच नेहमी हसत राहा. आणि सर्वात आधी आपणास बालदिनाच्या हार्दिक हार्दिक खूप खूप गोड गोड शुभेच्छा देते. वयाने मोठे पण मनाने लहान असलेल्या प्रत्येकाला देखील बालदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बचपन की हसी वो प्यारी सी बात, बचपन की हसी वो प्यारी सी बात, बाल दिवस पर हो सबकी मुस्कान साथ, बाल दिवस पर हो सबकी मुस्कान साथ, चाचा नेहरू की यादों में खो जाए, खुशियाँ हर दिल में फिर से समाए, चाचा नेहरू की यादों में खो जाए, खुशियाँ हर दिल में फिर से समाए. पुनश्च एकदा आपणास बालदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. मित्र हो, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस चौदा नोव्हेंबर हा भारतात बालदिन म्हणून साजरा केला जातो. पंडित नेहरू यांना लहान मुले खूप आवडायची. ते लहान मुलांमध्ये अगदी रमून जायचे आणि म्हणूनच मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत. कोणत्याही राष्ट्राची संपत्ती म्हणजे त्या राष्ट्रातील लहान मुले असतात. म्हणूनच पंडित नेहरू म्हणत असत की कोणत्याही देशाची संपत्ती ही बँकेत नसते तर शाळेत सुरक सुरक्षित असते. बालकच समाज, राष्ट्र आणि कुटुंबाची आशा आहे. खरंच मित्र हो, आदर्शाचा पाया लहान मुलांमध्ये मजबूत करणे हा बालदिनाचा महत्त्वपूर्ण उद्देश असला पाहिजे. मुलांमध्ये असलेल्या कलागुणांना वाव देऊन स्वावलंबनाचे शिक्षण दिले पाहिजे. तसेच संस्कारात्मक, कलात्मक व चरित्रात्मक शिक्षणावर भर देणे गरजेचे आहे. अभ्यासाबरोबरच मुलांना एक नवी दृष्टी, नवी दिशा देऊन त्यांच्यामध्ये आत्मविश्वास जागृत करणे आवश्यक आहे. लहान वयात मुलांना योग्य मार्गदर्शन मिळाले तरच ते भविष्यात आदर्श नागरिक होऊ शकतील. या विश्वासाने पंडित नेहरू यांनी अनेक योजना आखल्यात. त्या योजना त्यांनी प्रत्यक्षपणे राबविल्या सुद्धा. तर चला तर मग देशाचे उज्ज्वल भविष्य घडविणाऱ्या माझ्या सर्व बालमित्रांना बाल बालदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. बालपण हरवले म्हणून खंत करत बसू नका. हसा, रडा, पळा, धडपडा, उड्या मारा, खेळा. उगीचच मोठे झालो हे मनावर ओढवून घेतलेले बंधन झुगारून द्या. लक्षात घ्या, हे जग आपल्यासाठी आणि आपल्यामुळे आहे. आपण जगासाठी नाही. शाळेतल्या दप्तरासारखे अख्ख्या जगाचे ओझे आपल्याच पाठीवर आहे असे वागू नका. लहानपणी मला सगळेच विचारायचे तुला काय व्हायचंय, पण उत्तर कधीच सापडलेच नाही. आज जर कोणी विचारले ना तर उत्तर एकच असेल, मला पुन्हा लहान व्हायचंय, मला पुन्हा लहान व्हायचंय. चला तर मग पुनश्च एकदा सगळ्या बालदोस्तांना बालदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि स्वच्छंदपणे जगूयात. जरी मोठे वयाने असलो तरी मनाने लहान होऊन जीवनाचा आस्वाद घेऊयात. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.